फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. कालपासून रडकुंडीला आले होते, मांजर दूध पित नव्हतं आणि त्याच्या आईपासून मी त्याला तोडलं, त्यामुळे सगळ्यात मोठं दुःख ते होतं. मग मी ज्यांचं मांजर आहे त्यांना आणलं आणि ती आता मांजराला दूध पाजतीये. <laughs> एक टेन्शन गेलं. मी अंश पप्पांना मांजर आवडतं आणि त्यांनी मांजर आणले आणि कालपासून cat फूड आणा म्हणतीये, कालपासून आणून देत आहेत मला. त्यांना मांजर हवंय आणि त्याला खायला द्यायला नको. आत्ताच माझ्या जीवात जीव आला. हे बघू शकता, आता ही झाडूवर बसले कारण हिला झाडूसोबत खेळत होती. तर ही राणीने आमच्या, म्हणजे ज्यांचं मांजर आहे तिने आणून दूध पाजायला दिलं त्याला. पाजलं असं धरून तेव्हा ते पिलं. मला माहीत नव्हतं कसं पितं मांजर दूध. अरे मैं तो गोदी में बिठा रही थी उसको, फिर भी नहीं पिया. बस हो गया उसका, इतना सा चाहिए था उसको.
हाँ.
दे दिया और पिला दे, तुम गए तो बाद में मुझे टेन्शन आएगा. हे मला माहिती नव्हतं असं पाजतात. कितना टे इतकं टेन्शन आलं होतं की नाही काय सांगायचं. हॅलो सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असाल. तर झालं कसं की आजकाल जसं मी तुम्हाला म्हटलं होतं लाईव्हला, माझं डोकं इथे थोडंसं दुखतं इथे, त्यामुळं vlog काल लाईव्ह थांबवली होती आणि आजही माझं डोकं अति दुखतं आहे. दिवसभर काम केलं आहे आणि दिवसभर डोकं माझं राहिलंच नाही दुखायचं. तर डोक्याची गोळी आणायला आता मला जायला वेळच नाही मिळाला, तर त्यामुळं आज काही vlog शूट केला नाही. कसं बसं काम आठ वाजता आवरलं आहे, त्यांना डबा दिला आहे आणि आता ह्याला जेवायला घातलं तर ह्याला झोपवायचं आहे. म्हटलं कमीत कमी सगळ्यांना सांगूया आपला उद्या vlog येईल छान असा. तर समजून घ्या आणि काय चुकत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आणि काय नाही, आज मूडही ठीक नाही आहे, थोडा खराब आहे. कधी कधी न केलेल्या चुकांची शिक्षा मिळते, कधी कधी जास्त चांगले वागल्याची शिक्षा मिळते आणि कधी कधी न केलेल्या चुकांचे आरोप आपल्यावर येतात. तसंच हल्ली सध्या चालू आहे आणि थोडंसं सावरायला वेळ हवा आहे. तर चालू आहेत प्रयत्न चालू आहेत. तर तुमची साथ सगळ्यांची अशीच राहू द्या. तोपर्यंत चला बाय बाय. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.